नमस्कार मित्रांनो, आज आपण प्रेमाची गोष्ट या मालिकेत नवीन मुक्ता हे पात्र साकारत असलेली अभिनेत्री swarda thigale हिच्याबद्दल काही गोष्टी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. प्रेमाची गोष्ट मालिकेत नवीन अभिनेत्रीची एंट्री झाली असून मुक्ताच्या भूमिकेत आता swarda thigale दिसत आहे. या नव्या मुक्तासाठी मालिकेतील खलनायिकेच्या भूमिकेत असणाऱ्या सावनी म्हणजेच अभिनेत्री अपूर्वा नेमळेकरने खास पोस्ट शेअर केली आहे. अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर आणि swarda thigale यांनी याआधीही मालिकेत एकत्र काम केलं आहे. आता पुन्हा स्वरदासोबत काम करण्यासाठी अपूर्वा उत्सुक आहे. स्वरदाने 2013मध्ये माझे मन तुझे झाले या मराठी मालिकेत शुभ्राच्या भूमिकेतून तिच्या करिअरला सुरुवात केली होती. तसेच तिने प्यार के पापड, नागिन 5, स्वराज्य सौदामिनी ताराराणी या मालिकेत देखील काम केलं आहे. तर काही चित्रपटात देखील ती झळकली आहे. नुकतंच काही दिवसांपूर्वी तिची प्रेमाची गोष्ट या मालिकेत मुक्ता म्हणून एंट्री झाली आहे. परंतु अभिनेत्री swarda thigale हिला मुक्ताच्या भूमिकेत अनेकांनी सोशल मीडियावर ट्रोल करणं सुरू केलं आहे. नुकतंच प्रेमाची गोष्ट या मालिकेचा नवीन प्रोमो वाहिनीने शेअर केला आहे. हा प्रोमो बघताच अनेकांनी जुनी मुक्ता आणा अशी वाहिनीकडे मागणी केली आहे. तर अनेकांनी स्वरदाच्या दिसण्यावरूनही तिला चांगलंच ट्रोल केलं आहे. तर काही प्रेक्षकांनी स्वरदाची बाजू देखील मांडली आहे. तेजश्रीने आता ही मालिका कायमची सोडली आहे. swarda देखील छान काम करत आहे. ज्यांना swarda आवडत नाही त्यांनी मालिका बघणं बंद करावं. नेहमी नेहमी तेजश्रीची आठवण काढून काही होणार नाही. तिने ही मालिका कधीची सोडली आहे. ती तिचं काम करत आहे. नेहमी नेहमी स्वरदाला ट्रोल करणं बंद करा. इतर कलाकार त्यांचं काम करत आहेत आणि त्यांना ते करू द्या. तेजश्रीची पुन्हा पुन्हा स्वरदाची तुलना करणं आताच्या आता थांबवा. तेजश्रीने तिच्या आगामी चित्रपटासाठी ही मालिका सोडल्याचं म्हटलं जात आहे. तर तुम्ही प्रेमाची गोष्ट ही मालिका बघताय का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून तरी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.